महाराष्ट्राला अवकाळी पावसानं झोडपून काढलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पाऊस सुरूच आहे. याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसलाय. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. अकोला, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, जालना, सातारा, पुणे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तासांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.